अकोल्यामध्ये चक्क जर बघितलं तर सत्ताधारी पक्षाच्या म्हणजेच भारतीय जनता पार्टीच्या आमदाराला अ, एका पोलीस अधिकाऱ्यांकडून शिवीगाळ अ, केल्याची अ, गंभीरजनक बाब समोर आलेली आहे. ही घटना घडली आहे आमदार हरीश पिंपळे, मूर्तिजापूर विधानसभा मतदारसंघाचे विद्यमान आमदार आमदार हरीश पिंपळे यांना बार्शी टाकळी पोलीस स्टेशनचे अ, निरीक्षक यांनी चक्क फोनवरून शिवीगाळ केल्याची गांभीर्यजनक घटना घडली आहे. आता अ, म, पोलीस अधिकाऱ्यांवर काय कारवाई केल्या जाते हे पाहणं महत्त्वाचं ठरलेलं आहे. अ, अकोल्यावरून बार्शी टाकळीच्या दिशेने एक अ, जनावरांचा अ, ट्रक जात असल्याचा संशय अ, भारतीय जनता पार्टीच्या काही कार्यकर्त्यांना आला व त्यावरून का- कार्यकर्त्यांनी बार्शी टाकळी पोलीस स्टेशनला कॉल केल्याचं अ, समजतंय. यावरून अ, चक्क अ, संतापलेल्या ठाणेदारांनी विद्यमान आ- आमदार असलेले भारतीय जनता पार्टीचे मूर्तिजापूर विधानसभा मतदारसंघाचे आमदार हरीश पिंपळे यांना शिवीगाळ केल्याची घटना घडलेली आहे. आमदार हरीश पिंपळे यांनी अ, माध्यमांच्या प्रतिनिधीसमोर त्यांचा अ, प्रतिक्रिया अ, समोर ठेवलेल्या आहेत. तर आमदार हरीश पिंपळे यांनी गृहमंत्र्यांकडे सुद्धा अ, संबंधित ठाणेदारांना निलंबन करण्याची मागणी केलेली आहे.
नमस्कार, मी आमदार रेशमा पिंपळे, मुख्य मतदारसंघ बत्तीस. माझ्या मतदारसंघात अडीच तालुके आहेत, त्यातला एक बार्शीटाकळी तालुका आहे आणि तिथं ठाणेदार पी I तुमकुनवार हे तिथं कार्यरत आहे. काल एम एच एकोणीस पंचावन्न तेहतीस नंबरचा ट्रक हा काळ्या ताडपत्रीनं झाकून त्या ट्रकमध्ये खळखळ आवाज येत होता. हा अकोल्याहून बार्शीटाकळी जिकडे जात असताना त्या ट्रकच्या मागं माझा कार्यकर्ता हरीश वाघ होता आणि आम्हाला संशय आला की याच्यावर जनावर आहे, म्हणून मी ठाणेदाराला फोन केला की अशा अशा नंबरचा ट्रक चाललेला आहे आणि तो आपल्या बार्शीटाकळीला पकडा आणि चेक करा. तेव्हा कोणी तुम्हाला माहिती दिली? मी आपला हरीश वाघने दिली. त्यांनी डायरेक्ट हरीश वाघला खराब शिव्या दिला. त्याची ऑडिओ क्लिप मी मीडियाला दिलेली आहे आणि मुख्यमंत्री साहेबांनी पाठवली आहे, एस पी साहेबांनी पाठवली आहे, ॲडिशनल एस पीला पाठवली आहे आणि आमचे विधानसभा अध्यक्ष मान्य नार्वेकर साहेबांनाही पाठवलेली आहे. आणि नंतर मग मी हरीशनं मला फोन केला की हा शिव्या देऊन राहिला भाऊ. मी त्याला फोन लावला तर त्यांनी मला बी शिव्या देऊन टाकल्या. जर एखाद्या गोष्टीचा संशय आला असेल आणि कार्यकर्त्यांनी कळवलं लो किंवा जनतेने कळवलं तर आमदाराचं कर्तव्य असते की त्या गोष्टीची शहानिशा करणं, काही चुकीचं मतदारसंघात होऊ नये म्हणून त्या- त्याची चौकशी करून घेणं. अशा वेळेस हा मगरूर ठाणेदार इतका नशेत होता की त्यांनी लोकप्रतिनिधीला घाणेरड्या शिव्या दिल्या, तुम्हाला सांगू शकत नाही. माझ्या जी मी सी एम साहेबांना विनंती केली काय याला सस्पेंड करा, याची कारवाई करा आणि असे अधिकारी जर गृह खात्यात असले, गृह खात्याची बदनामी होते, तर यांना घरचा रस्ता दाखवा, अशी माझी गृहमंत्र्यांना, एस पी साहेबांना आणि आमचं आमदाराचं संरक्षण करणारा अध्यक्ष मान्य नार्वेकरांना आहे. जय श्रीराम.
कॅमेरामन अमय आगरेकरसह मी प्रतीक कुरेकर, Bharat चोवीस तास, मूर्तिजापूर, अकोला.